दारूच्या नशेत वादावादी झाल्याने तिघा जणांनी तिघांकडील मोबाईल जबरदस्तीने हिसकावून घेतले. त्यांच्यातील दोघांना ओमनी गाडीमध्ये घालून त्यांचे अपहरण केले. सिंहगड रोड पोलिसांनी त्यांना तासाभरात शोधून अटक केली. सागर शिरोळे, गजानन मोरे आणि विराज भोसले अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. हा प्रकार पुणे सातारा महामार्गावरील ओमकार लॉजजवळ तीन जानेवारी रोजी पहाटे दोन ते चार या दरम्यान घडला. याबाबत लोणंद येथील एका अठरा वर्षाच्या युवकाने सिंहगड रोड पोलिसांकडे फिर्याद दिली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी आणि त्यांचे मित्र सातारा रोडवरील नरे येथील ओमकार लॉज जवळून पायी चालत जात होते. त्यावेळी ओमनी गाडीतून आलेल्या तिघांनी जतीन आणि आमीन यांना पकडून त्यांच्याकडील तीन मोबाईल जबरदस्तीने हिसकावून घेतले. त्यांना हाताने मारहाण करून शिवीगाळ केली. धमकी देऊन त्यांना जबरदस्तीने ओमनी गाडीतून अपहरण केले. काही अंतरावर जतीन याला सोडून दिले होते. त्यानंतर आमीन याला घेऊन ते पळून गेले होते. याची माहिती मिळाल्यावर पोलिसांनी त्यांचा शोध घेऊन तिघांना अटक केली. अधिक तपासासाठी न्यायालयाने या तिघांना सहा नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडी मंजूर केली. पोलीस उपनिरीक्षक सागर पवार तपास करतायत.